मराठा आरक्षणासाठी दिलेल्या 2 महिन्याचा कालावधी संपला आणि आता Manoj jarange patil यांची पुढची भूमिका काय असणार यासाठी आता संपूर्ण मराठा समाजाचं लक्ष जरांगे पाटलांच्या शब्दाकडे लागलेलं आहे आणि संपूर्ण राजकारण्यांचं लक्ष देखील जरांगे पाटलांच्या शब्दाकडे लागलेलं आहे. अशातच आता आपण याच मुद्द्यावरती आजचा विषय घेऊन आलेलो आहोत. तर सर्वप्रथम नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात माझा महाराष्ट्र यूट्यूब चॅनल. या क्षणाची सर्वात मोठी बातमी. मराठा आरक्षणासाठी मागील वर्षभरापासून लढा देणारे Manoj jarange patil या विधानसभेसाठी दंड थोपटलेले आपल्याला पाहायला मिळतात. आगामी विधानसभा निवडणुकीत 288 उमेदवार उभे करणार असा निर्धार Manoj jarange patil यांनी केलेला असतानाच आज बुधवारपासून आंतरवली सराटीमध्ये विधानसभेसाठी इच्छुक असणाऱ्या उमेदवारांच्या मुलाखती सुरू झालेल्या आहे आणि अनेक नेत्यांची भेट या ठिकाणी जरांगे पाटलांसोबत होताना आपल्याला पाहायला मिळते. अनेक उमेदवार आता या ठिकाणी जरांगे पाटलांची भेट घेण्यासाठी आंतरवली सराटीच्या दिशेने निघालेले पाहायला मिळतात. आंतरवली सराटीमध्ये येऊन Manoj jarange patil यांची भेट आता अनेक नेते घेताना दिसत आहेत. अशातच आता येत्या 29 ऑगस्टपर्यंत या मुलाखती सुरू राहणार असून त्यानंतर निवडणूक लढायची की याबाबत निर्णय होणार असल्याचं जरांगे पाटील यांनी सांगितलेलं आहे. विधानसभेच्या इच्छुक असलेल्या उमेदवारांनी आज सकाळपासून आंतरवली सराटी येथे गर्दी करण्यास सुरुवात केलेली आहे. अशातच आता सूत्रांच्या माहितीनुसार अनेक दिग्गज पडद्याआडून जरांगे पाटलांसोबत चर्चा करीत आहेत असं देखील या ठिकाणी बातमी समोर येत आहे. नांदेड येथून Manoj jarange patil यांना मोठा असा पाठिंबा दर्शवणारे खासदार भास्करराव खतगावकर यांच्या सून डॉक्टर मिनल खतगावकर ह्या देखील आंतरवली सराटीमध्ये दाखल झालेल्या होत्या आणि त्यांनी देखील Manoj jarange patil यांची भेट घेऊन आभार देखील व्यक्त केलेला आहेत. Manoj jarange patil यांच्यामुळे मराठा समाजातील अनेक नोंदी सापडल्या आणि मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळालेले आहे असं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. Manoj jarange patil यांची भेट घेऊन त्यांनी तब्येतीची विचारपूस केलेली आहे. मिनल खतगावकर यांनी जिल्हा परिषद सदस्य राहिलेले आहे आणि अशातच आता येत्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी त्या निवडणूक लढण्यास इच्छुक आहे. जरांगे पाटील यांनी जरी उभा नाही केलं किंवा त्यांनी विधानसभा जरी नाही लढवली तरी देखील त्या या ठिकाणी अपक्ष म्हणून उमेदवारी लढवणार आहे असं देखील त्यांनी मत या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. तर यातून मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय, Manoj jarange patil यांनी 288 जागा लढायला पाहिजे का या ठिकाणी जरांगे पाटील यांनी पाडायची भूमिका घ्यायला पाहिजे? तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये सांगायला विसरू नका व अशाच नवनवीन राजकीय घडामोडीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळेल. धन्यवाद. जय महाराष्ट्र.